तर नमस्कार सगळ्यांना, आज मी करणार आहे मस्त झणझणीत चिकन रस्सा आणि चिकन सुक्का. त्यासाठी मी हे चिकन आणलेलं आहे बघा, अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आहे. आता आपण याला फोडणीला घालूया आधी. हे बघा, आता मी तेल तापायला ठेवलेलं आहे. यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून द्यायचा, जास्त पण एकदम काळा नाही होऊन द्यायचा, थोडासा परतून द्यायचा आहे. गॅस मोठा करायचा आणि चांगला हा परतून घ्यायचा आहे कांदा. आता याचा आधी आपण फिक्क करतोय आणि मग रस्सा करायचा. आधी मी पातेल्यात हे शिजवून घेते चिकन. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालतोय आणि हे मिक्स करून घेऊ चांगलं. आणि यामध्ये थोडीशी कोथिंबीरसुद्धा घालायची, त्याने टेस्ट छान येते. अशी तेलात जर कोथिंबीर घातली ना, टेस्ट खूप छान येते. आता यामध्ये आपण चिकन घालून घेऊ. आता यामध्ये आपण चिकन घालून घेऊ. बघा, सगळं चिकन घालून घेऊया. आणि हा आपल्याला चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आता एक चमचा भरून मी मीठ यामध्ये घालून घेते. हे बघा, आपण मीठ घालून घेऊया. एक ते दीड चमचा घातलेले, टेस्ट छान येते. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया. बघा, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यामध्ये लगेच पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, यामध्ये गरम पाणी घालायचं असतं, गार पाणी अजिबात नाही घालायचं, नाहीतर टेस्ट सगळी बिघडून जाते आपल्या चिकनची. हे बघा, आता काय करायचं आहे, मोठा गॅस ठेवायचा आणि दहा मिनटं याला पाणी न घालता असंच ठेवायचं आहे. याच्यावर एक झाकण ठेवूया आपण. झाकण ठेवल्या आपण ह्याच्यावरती पाणी घालूया. हे बघा, आता दहा मिनटं झालेले आहेत. आता तुम्ही पाहू शकता, हे बघा चिकनला आपोआप पाणी सुटलेलं आहे. हे बघा, आपोआप पाणी सुटतं. आता यात आपण हे गरम पाणी टाकूया. हे बघा, आणि चांगलं हे मिक्स करून घेऊ. आता हे शिज शिजायला ठेवून द्यायचं आहे आपलं चिकन. एक अर्धा एक तासामध्ये हे चिकन चांगलं शिजतं. आता हे शिज शिजायला हो आता आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत मी मसाला काय काय घेतला ते तुम्हाला दाखवते. मी खोबरं घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, धने घेतले एक चमचा, एक चमचा पांढरे तीळ घेतलेले आहेत, दोन हिरवी विलायची घेतलेली आहे, एक दालचिनीचा असा तुकडा घेतलेला आहे आणि कांदे बघा हे असे कापून घेतलेले आहेत. आपल्याला कांदे नुसते भाजून घ्यायचे आहेत आणि खोबरंसुद्धा गॅसवर भाजायचं आहे. आता गॅसवर बघा हे असे कांदे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि खोबरं पण भाजून घ्यायचं आहे. हे असे कांदे भाजून घेतले आणि असं खोबरं गॅसवर भाजून घेतले ना, आपल्या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही हे असंच करा, खूप छान टेस्टी लागतं बघा. हे बघा, खोबरं आता चांगलं मी भाजून घेतले, असं काळं करायचं आणि हे कांदेसुद्धा भाजून घेतलेले आहेत. आता गॅसवर एक तवा ठेवायचा आणि तव्यावरती आपले धने आणि पांढरे तीळ थोडेसे भाजून घ्यायचे. हे बघा, हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. यात धने टाकलेत, पांढरे तीळ टाकलेत, विलायची पण टाकली आणि दालचिनीचा तुकडा पण टाकला. हे आपल्याला थोडंसं असं भाजून घ्यायचं आहे.
आता आपण मसाला वाटून घेऊया. आता एका मिक्सरच्या भांड्यात बघा मी हे भाजलेलं खोबरं घातलं आहे. यामध्ये आपण लसूणसुद्धा घालून घेऊ, कोथिंबीर घालूया आणि हे भाजलेले मसालेसुद्धा आपण यामध्ये घालून घेऊया. आणि आता सगळा हा मसाला आपण वाटून घेऊ. हे बघा आता आपण हे चिकन आणि जे केलं होतं ते चांगलं शिजलेलं आहे आपलं चिकन. हे बघा किती छान झालेलं आहे, तुम्हाला मी दाखवते सुद्धा. हे बघा चांगलं शिजलेलं आहे. आता आपण यातलं अर्धं चिकन काढून घेऊया. चिकन आपल्याला चिकन सुक्का पण करायचं आहे आणि चिकन रस्सासुद्धा करायचा आहे, त्यामुळे आपण यातलं अर्धं चिकन काढून घेते मी. आता पहा मी कढई तापायला ठेवलेली आहे आणि चार ते पाच पळ्या यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे. वशाट म्हणलं की तेल जरा जास्तच लागतं बरं का. आता बघा यामध्ये आपण आधी मसाला घालून घेऊया. हे बघा मी इथं चिकन मसाला, घरगुती काळे तिखट आणि हळद घेतलेली आहे. हे आधी आपण तेलामध्ये घालून घेऊ, त्याने तरी छान येते. जास्त जाळायचं नाही, त्यामध्ये लगेचच आपल्याला मसाला घालून घ्यायचा आहे. हे बघा आता मी यामध्ये वाटलेला मसाला टाकून घेते आणि चांगला आपला हे मसाला परतून घेऊया. आता हे तेल सुटेपर्यंत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. मस्त बाजूने असं तेल सुटतं बघा. पाच ते दहा मिनटं चांगला परतून घ्यायचा आहे मसाला. पहा आता आपल्या मसाल्याला किती छान तेल सुटलेलं आहे. हे बघा तुम्ही पाहू शकता आपला मसाला आता हा रेडी झालेला आहे. आता बघा मी पिक्कं पाणी इथं ठेवलेलं आहे. आता हा मसाला आपल्याला रस्सा करून घ्यायचा आहे. यामध्ये हे हा जो मसाला आहे आपल्याला जेवढा लागतंय तेवढा घालून घ्या. हे बघा तुम्हाला जेवढं पातळ घट्ट लागते त्याप्रमाणे मसाला यामध्ये टाकून घ्या. हे बघा मसाला यामध्ये घालून घेतलेला आहे आणि आपण आळणीमध्ये खूप मीठ घातलं त्यामुळे आता यात मीठ घालायची काही गरज नाही आहे. बघा किती छान कट आला आहे भाजीला. बघा किती मस्त आपली भाजी चिकनची झालेली आहे. आता आपण चिकन सुक्का करून घेऊया. बघा हा मसाला आता आपला परतलेला आहे. आता यामध्ये हे शिजलेलं चिकन घालून घेऊया. यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला आणि परतून घ्यायचं आहे. आता चिकन सुक्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊया आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं बघा चिकन सुक्कासुद्धा आपला खूप छान झालेला आहे, एकदम झणझणीत चमचमीत. हे बघा चिकन सुक्कासुद्धा झालेला आहे. आता यावर आपण थोडीशी कोथिंबीर अशी टाकून घेऊया. बघा किती छान झालेला आहे चिकन सुक्कासुद्धा आपला. हे बघा पाहू शकता तुम्ही, मस्त झालेला आहे. आणि इकडे बघा आपला चिकनचा रस्सासुद्धा किती छान झालेला आहे. बघा किती छान कट आलेला आहे भाजीला.
व्हिडिओ आवडल्यास तुम्हीसुद्धा असा करून पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आता तुम्हाला मी हे काढून दाखवते सगळं. पहा, आपलं चिकनचं ताट रेडी झालेलं आहे. हे बघा, चिकन रस्सा, भात, कांदा, लिंबू, चिकन सुक्का, चिकन अळणी आणि भाकरी. पहा, आवडलं का तुम्हाला? तुम्ही नक्की करून पहा असा चिकन रस्सा आणि चिकन सुक्का. आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.